không phát lên luôn được. Ê. Không được này. Không tại là này. Vất vờ. Gì

काय चाललंय तो चालले कोंडाने बोल मस्ती झाली आहे माहित आहे पालकमंत्री कोण तुला काय चाललंय काय करताय ते लोक काय करताय तिरो फोन घ्या ना यांचे सगळ्यांचे कुठे फोन नाही तिकडे घ्यायचा कुठे फोन दे सगळ्यांचे फोन हे फोन दे सुद्धा फोन कुठे आहे किशन म्हणून जे किशान असेल ते पण देऊन टाका स्थानिक आहे का हो सगळे स्थानिक आहेत काय कटकवली काय दाखवू मला काय लिहितो तू काय लिहिताय तुम्ही बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगा राकडे लिहतायत ना कोणाच्या हितानी लिहताय कोणाच्या आशीर्वाद लिहिताय काय चाललंय हे काय शेवटच शेवट काय हे जो आजून असतो तो तू शेवट केला का काय तुला वाटत तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार नाही तुमची आणि हे चालू वाघ पुढची पिढी वाद करताय माझी इकडे काय करायला यायचं तुम्हाला तुझ्या म्हणताय मटका राणी ये आकडा लावून ना काय काय तुला वाटतं सोडणार तुम्हाला लो तुम्हा लोकांना मी येतो कुठे राहायला नाही चाललं काय उपायचे चार वाढले चार खावाच्या सगळं कळणार ना राहुल हे मी तर करून ना मी बस बघतो ना उद्या जातो मी मुंबईला फडणवीस साहेबांना नागरले कितीचा आकडं आहे का असतात <laughs> तुला आता काय मागे नाही काय अजून काय मागे नाही देवारे तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य साहेब बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे कोण डिपार्टमेंट कोणी अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांना नाव खराब करणारे काळते आहेत ना त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंट मध्ये त्यांचं नाव खराब करायचे हे सगळे डिपार्टमेंट मध्ये राहून आणख्या गोष्टीला मदत करायची आम्हाला काय माहित नाही का कणकवली बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे इथे बाजार मांडलेला आहे दुपारी चार वाजता पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाच्या पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहे त्याच ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय इथे आता बोलवलंय तुमच्या पियायला मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथं पोचू शकतो तुम्हाला नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे हे बरोबर तुम्हाला ताव पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धार मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजले हलका ठेवू नका मला नाही मागे पुढे कोणाची काय जिल्ह्याच्या एका भविष्यावर कोणी मला कोणाला खेळायला जाणार लक्षात दे तू दे आता उदाहरण देईन ना आता दौघांना कळेल हात कापतील परत जाते सगळे आकडे लावण्याच्या अगोदर तरुण असे काही माहित नव्हतं पहिल्या दिवसापासून बोललो घेवा नाही घेवा नाही उठला उठला कोण लक्ष नाही दिलं म्हणून तू काय करणार मी पण करायला ना म्हणून जे आहे खरं सांग टेबलावर माझ्यासमोर खोट बोलत बोलत कुठून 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 कॅश काढली आहे मी पॅन काढायचे ना तिथून पण निघायचे उगाच हे करतोय आम्हाला तुमचं काम नाही सगळ्यांना विकत येऊ शकतात त्यांना वाटत इथे ठाणे पण विकत जाईल अजून पुढे आहे का एक लाखापेक्षा जास्त कॅश आहे हे बघा घट्ट केवढे ठेवले हे आराम काय हे बघा हो जाधव बघा इथे इथे इथून या ना इथून अजून सोपं पुढे आले ऐकाई हे सगळं न माहिती कळत आहे माहिती नसताना सगळं होत आहे तेव्हा पहिल्याच दिवस दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलं घेवारेला इन्क्वायरी इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या त्या दिवसा आजकाल काही केलेलं नाही भर दुपारी बघा काय चाललो आहे की बघा कॅश काय yes, yes. तुमच्या लोकांच्या तुमच्या लोकांच्या काय चाललंय जी बघा तुमच्या राज्यात